मित्रांनो, मी वेदांत, नमस्कार. आता मी चाललो पांडवदेवीला कटले आणायला. तिथले कटले अतिशय टेस्टी असतात आणि तिथली कापण्याची जी स्टाईल असते ना, ती एकदम वेगळी आहे. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. चला जाऊ आपण.
तर आता आपण निघालोय पांडवदेवीला जायला. आपल्या घरापासून फक्त 10 मिनिटाचा रोड आहे. तर हा आला आता पोयनाड गावातला एकदम मोठा तलाव. तर इथेच आम्ही गणपती विसर्जन वगैरे करतो. तर इथे आम्ही सुट्ट्यांच्या दिवशी पोहायला सुद्धा आम्ही येतो आणि खूप मजा येते इथे पोहायला. आणि इथं मासे सुद्धा खूप मोठे मोठे आहेत, इथं खूप मासे भेटतात. तर आता आम्ही आलो पोयनाड नाक्यावरती. इथं शनिवार रविवार खूप म्हणजे एकदम जाम ट्रॅफिक असते आणि इथं स्थानिक लोकांना पण इथे ट्रॅफिकचा खूप त्रास होतो. तरी बघा समोर ST उभी आहे, तर इथे ST stand आहे. तर एक ST उभी राहिली ना तर 1 किलोमीटरपर्यंत इथं रांगा, गाड्यांच्या रांगा लागतात. इथं अशी कंडिशन आहे ना, इथं वयस्कर माणूस, लहान मुलगा वगैरे इथं रस्ता सुद्धा क्रॉस करू शकत नाही, इतकी गर्दी असते इथं. हे का चंद्रावरचे खड्डे इथे पण आहेत आमच्या इथे रस्त्यावर.
ट्रॅफिक मधनं निघालो, आता आम्ही आलो पांडवा देवीला. आलो आता आम्ही काकांकडे. कटले बघा किती मोठे मोठे कटले आहेत. आम्ही 1.5 किलो कटले घेतले, काळे कटले. 240 रुपये किलोने विकतात. काका एकदम स्वच्छ साफ करून देतात आणि त्यांची कापण्याची स्टाईल बघा कशी आहे आणि ते पाहिजे तशा तुकड्या करून देतात. हे बघा, पूर्ण मच्छीचा पोट साफ करून देतात. आता बघा पुढे दाखवतील, पूर्ण एकदम क्लीन करून देतात. तर हे बघा, काही लोक काय करतात, ठोके टाकतात एकदम. तर हे बघा, ह्यांची कापण्याची स्टाईल बघा, एकदम पाहिजे तशी तुकडी गोल गरगरीत देतात आणि ते ठोके टाकतात ना, त्यांची आडमूड तुकडी पडते, तर ह्यांची तशी पडत नाही. खाऊलं बघा, पूर्ण साफ करून देत आहेत, एक सुद्धा खाऊल राहत नाही त्या माशामध्ये, पूर्ण क्लीन करून देतात. जे टुरिस्ट लोक फिरायला येतात ना अलिबागला, ते सुद्धा इथे खास मच्छी घेण्यासाठी थांबतात.
जर तुम्हाला मच्छी ह्या काकांकडची पाहिजे असेल तर पांडवदेवी नाक्यावर या. यांची ते कटले, जिताडी ते सुद्धा यांच्या तळ्यामध्ये आहेत.
किती आले? 1.5 किलो.
तर आता आमची मच्छी झाली कापून, तर आता आम्ही चाललो.
तर मित्रांनो, माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.